विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासावा असे प्रतिपादन दहिवडीच्या उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी केले. त्या माण तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या समारोपप्रसंगी बोलत होत्या. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेचे कोल्हापूर विभाग प्रमुख श्रीराम साळुंखे, उपशिक्षणाधिकारी तेजस गमरे, गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिशे, प्राचार्य आनंदराव सावंत, गुलाबराव बोराटे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस विज्ञान प्रदर्शनात बालवैज्ञानिकांनी मांडलेल्या उपकरणांची पाहणी उपस्थित मान्यवरांनी केली. यावेळी या बाल संशोधकांचे कौतुक केले. उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती शेंडगे पुढे म्हणाल्या की ज्ञान विज्ञान याबरोबरच सुसंस्कार खूप महत्त्वाचे आहेत. शाळा स्तरावरच अशा सुसंस्काराची रुजवणूक होणे आवश्यक आहे. सध्याच्या काळात सोशल मीडियात विद्यार्थी गुंतून राहतात, त्याऐवजी पुस्तके व संशोधन याकडे अधिक लक्ष देणं आवश्यक आहे. समाजात वावरताना आपली प्रतिमा कोणती घेऊन जाणार आहोत याचा आतापासूनच विद्यार्थ्यांनी विचार करण्याची आवश्यकता आहे. त्या म्हणाल्या, विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्यात विचार करण्याची क्षमता निर्माण होईल व पुढे उत्तम संशोधक निर्माण होतील. शालेय उपक्रमामधून सुसंस्कार, जिज्ञासा व नेतृत्व गुणांचा विकास होत आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या प्रती आदराची भावना ठेवावी. उपशिक्षणाधिकारी तेजस गमरे यांनी विज्ञान प्रदर्शनात भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करून क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या उपकरणात अधिक सुधारणा करून जिल्हास्तरीय स्पर्धेत भाग घेण्याचं आवाहन केलं. विद्यार्थ्यांनी कल्पनाशक्ती वाढवून विविध साधने तयार करावीत. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेचे कोल्हापूर विभाग प्रमुख श्रीराम साळुंके, गुलाबराव बोराटे यांची मनोगते झाली. विज्ञान प्रदर्शनाच्या दरम्यान विविध स्पर्धा झाल्या. यातील विजेत्या स्पर्धक विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. प्रश्नमंजुषा स्पर्धेत त्र्यंबकराव काळे विद्यालय मलवडी यांनी प्रथम, तर नवमहाराष्ट्र विद्यालय बिदाल द्वितीय, महात्मा गांधी विद्यालय दहिवडी यांनी तृतीय क्रमांक मिळवला. प्रश्नमंजुषा मोठ्या गटात भालवडी माध्यमिक विद्यालय भालवडी यांनी प्रथम, परशुराम महादेव शिंदे कन्या विद्यालय दहिवडी यांनी द्वितीय, महात्मा गांधी विद्यालय दहिवडी यांनी तृतीय क्रमांक मिळवला. निबंध स्पर्धेमध्ये लहान गटात आर्या गणेश माईनकर हिने प्रथम क्रमांक, कार्तिकी संतोष ठोंबरे द्वितीय क्रमांक, ज्ञानेश्वरी महेश शिंदे तृतीय क्रमांक, तर उत्तेजनार्थ म्हणून अनन्या सचिन भोंडवे हिने क्रमांक मिळवला. मोठ्या गटात केतकी दत्तात्रय क्षीरसागर, सृष्टी राहुल कदम, सही विठ्ठल भांड, मोनिका सचिन पवार या विद्यार्थिनींनी क्रमांक मिळवले. लहान गट वक्तृत्व स्पर्धेत सई पांडुरंग पाटोळे प्रथम, प्रज्ञा राऊत द्वितीय, लक्ष्मी सुनील शिंदे तृतीय, श्रावणी सागर आटपाडकर उत्तेजनार्थ, श्रीतेज विक्रम माने उत्तेजनार्थ. मोठ्या गटात प्राप्ती नितीन शिरमे प्रथम, वैष्णवी संजय घुटुगडे द्वितीय, ऋतुजा अमोल लोखंडे तृतीय, श्रुतिका बाळासाहेब काळे उत्तेजनार्थ क्रमांक मिळवले. प्रयोगशाळा सहाय्यक वैज्ञानिक उपकरणामध्ये काळे SS यांनी प्रथम क्रमांक मिळवला. प्राथमिक शिक्षकांच्या गटात सौ शुभांगी पंकज बोबडे यांनी प्रथम, तर आकाराम ओंबासे यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. माध्यमिक शिक्षकांच्या उपकरणामध्ये प्रथम क्रमांक अपर्णा सुरेश कदम, तर द्वितीय क्रमांक प्रमोद बबन रेडेकर यांनी मिळवला.
लहान गटामध्ये वैज्ञानिक उपकरणामध्ये प्रज्ञा श्रीकृष्ण राऊत प्रथम क्रमांक, आर्या गणेश माईनकर द्वितीय क्रमांक, अनमोल विजयकुमार लोखंडे तृतीय क्रमांक, सात्विक धीरज कुमार खटके उत्तेजनार्थ. मोठ्या वैज्ञानिक गटामध्ये तनुजा तात्या इंदलकर हिने प्रथम क्रमांक, संस्कार नेताजी भोसले द्वितीय क्रमांक, कृष्णा किरण कोळपे तृतीय, शिवतेज रवींद्र शिंदे यांनी उत्तेजनार्थ क्रमांक मिळवला. तर दिव्यांग गटामध्ये सौंदर्य अजित दडस हिने प्रथम क्रमांक मिळवला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सागर जाधव व शुभांगी बबडे या शिक्षकांनी देशभक्तीपर गीतांनी सर्व उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. श्री झेंडे सर व विद्यार्थ्यांच्या गीतमंच टीमने स्वागत पद्य व विज्ञान गीत गाऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे यांनी केले, तर शैलेश बोराटे यांनी सूत्रसंचालन केले. महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष हनुमंतराव अवघडे, विज्ञान शिक्षक संघटनेचे अध्यक्ष विष्णू काटकर, किरण जगदाळे, लखन बोराटे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षक, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय वार्ता, जिल्हा परिषद केंद्र शाळा वावरहिरेसाठी सागर जाधव.